गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार. तुमचं स्वागत आहे Dinesh Mhatre vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, आज आमचा म्हणजे पूर्ण फॅमिलीसोबत असा प्लॅन आहे की आम्ही सर्वप्रथम वज्रेश्वरी मातेचं दर्शन करायला जाणार आहोत. तिथून मग बघतो कुंडावरती गर्दी आहे का, तिथं थोडंसं आंघोळ बिंघोळ करतील मानसी आणि मग तिथून आम्ही गण देव याचे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांचं मंदिर जे मराठे पाडा भिवंडी इथं आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला आम्ही भेट देणार आहोत आणि तिथून परत घरी येणार आहोत. चला, तुम्हाला दाखवतो कसा केला प्रवास, कसा आम्ही एन्जॉय केला. तर चला गाईज, आम्ही आता निघालो नाही घरातून. हे बघा आपल्या दोन लक्ष्म्या, हे आमचा राज टॉमी, हे बघा श्रीकांत भाई आमचे दूधवाले आलेले आता. आता दुधा एकदम दूध बीध विकून मस्त आलेले. चाललो आम्ही वज्रेश्वरीला. फॅमिली दाखव. तर हे बघा हार्दिक भाई आपला ड्रायव्हर आहे, 12,000 पगार याला. चला गाईज, तर आम्ही आता निघालेलो आहे, सगळी बसलेली आहे मानसी दिन, हार्दिक बसलेला आहे. आता ही बघा गाडी असेल. गाईज, आता आम्ही रांजण जागेवर पोहोचलेलो आहे. आता आम्हाला अजून दोन माणसं जोडली आहेत. हे बघा, हे बघा सासूबाई, एक सासू कमी पडते, दोन दोन सासू आले.
हो.
गाईज, आता नवीन रोडवर आम्ही जातो शांग्रीलावरनं आणि लेफ्ट घेतला आणि आता ही समृद्धी हायवेला लागलोय.
अरे लगेच आवाज म्हणा.
एक दोन ठिकाणी खाली उतरवून मग चांगला रोड आहे, मग बघूया. हा रोड सांगितला होता, सजेस्ट केला होता माझ्या मित्रांनी.
रातीने ना, रातीने. हो सचिन होते ना.
तर आता जाऊन तर बघतो काय गाड्या तर येत आहे, दाखवले.
नगर आपण पोहोचू.
काही आता पोचलेलो आहे आम्ही. आता गाडी पार्किंगला लावलेली आहे. इथून हार घ्यायचा आहे. हार घ्यायला कुठे गेले लोक? रोड क्रॉस करून जायला तेव्हा मंदिर आलो आलो. ऐ चला, हे बघा खाली पण मंदिरात घुसतोय. पायऱ्या बघा किती उंच आहेत, स्ट्रेट स्टेप्स म्हणून आहेत. हार्दिकला एक ऑर्डर भेटली.
लाडू प्रसाद. शूटिंग नाही ना? चल.
इधर रख दो, इधर रख दो, इधर फुल रख दो, इधर फुल रख दो, फुल रख दो.
श्री दत्त गुरुदेव भगवान की जय. काही आता आपण दर्शन करून निघालो नाही. आता बघू कुठं जागा कुंडा बिंडामध्ये जरा आणि नदी किनारी बसून जेवण करायचं आहे. सगळी माणसं आहे आणि बघा हार्दिक आपला ड्रायव्हर आहे, गाडी चालवतो. हे बघा, काहीच आता जेवायला घेतलेलं आहे. हे बघा, सुक्कं बोंबील, गावची चिकन. माणसं.
भाजी करू पार लागते.
या जेवायला, जेवायला या. ती बाजूला गाडी लावलेली आहे. काही आता आम्ही इथे जेवण केलेलं आहे. इथून आता आम्ही निघणार आहे पुढे मराठवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे दर्शन करायला. आता इवालीमधून जायचं आहे. इवालीच्याच नंतरचा गाव आहे मराठेपाडा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं जे एकमेव महाराष्ट्रातलं मंदिर आहे तिथं आता आपण पोहोचलेलो आहे. रविवार आहे, खूप गर्दी असेल. कुठेतरी गाडी पार्किंग लावून आपण मग मंदिरात जाणार आहोत. इकडे पार्किंग आहे वाटतं, इकडे लावूया. पेड पार्किंग इथं राहू दे सर.
मंदिराची सुरुवात झालेली आहे. ब्लॉगर पण आले होते. आज रविवार असल्या कारणाने खूप गर्दी आहे. हो, बघा, असं मंदिराची सुरुवात आहे. छत्रपती शिवाजी महाराज शक्तिपीठ शिवक्षेत्र, मराठे तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. हे बघा, महाराष्ट्राचे मावले, कशी त्यांची बॉडी होती बघा. उगाचच महाराष्ट्राची शान त्यांनी राखलेली नाही आहे. त्यांच्यासोबत एकेकाचा घोडा पण आहे. माझं वंदन आहे. आणि हे बघा, फोटोशूट चालू आहे इथं. हत्ती पण आहे. किती मोठा हत्ती आहे बघा. आपण जायचं आहे दर्शन करून, मग नंतर मग आपण सर्व तुम्हाला मी सर्व इथली हिस्ट्री जे दाखवली आहे चित्रामध्ये ती दाखवणार.
साईडला वाई, साईडला मध्ये नको येऊ.
शिवछत्रपतींचा राज्याभिषेक आहे. आता इथून प्रवेशद्वार मंदिरात दर्शन करण्यासाठी रांग लागलेली आहे. रांगेमध्ये या.
बाबाची गाडी होती.
<laughs>
हा हा, बाप्पा कर ना. आई तुळजा भवानी आहे. शंभू म्हणती शिव शिव शंभू.
आहे. सर्वांचे शिवक्रांती प्रतिष्ठानतर्फे 1 रुपयाचे आपल्याला आर्थिक मदत केलेली आहे.
घ्या.
विनायक भाऊ, आपल्या मनापासून हार्दिक स्वागत. कुठल्याही उपकरणाला हात लावू नका कृपया. आलेल्या कुंदाताई कुंदा पाटील यांनी 101 रुपयाची आपल्याला आर्थिक मदत केलेली आहे.
आता आपण महाराष्ट्राचे एकमेव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, त्याचं दर्शन घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला वंदन करून आता आमचं झालेलं आहे माझ्या पूर्ण परिवाराचं.
कुंदाताई, आपल्या मनापासून धन्यवाद. जय शिवराय.
आणि आता आम्ही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात भोवती जी कलाकृती लावलेली आहे, म्हणजे त्यांचा एक इतिहास दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर ते दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो मंदिराकडून. तुम्हाला आवड असेल तर तुम्ही नक्की भेट द्या या मंदिराला, एकमेव मंदिर महाराष्ट्रात. जय महाराष्ट्र.
योगदान दिलेले, धन्यवाद ताई, धन्यवाद भाऊ. Dinesh Mhatre पिंपलास या भावाने सुद्धा आपल्याला 501 रुपयाची अशी आर्थिक मदत योगदान केलेले, आर्थिक सहाय्य असे दिलेले, त्यासाठी त्यांचा मनापासून धन्यवाद. जय शिवराय भाऊ.
जय शिवराय.
नका बोलता कशा एवढा.
राजू राऊत भाऊ कल्याण यांनी सुद्धा आपल्याला 501 रुपयाची आर्थिक स्वरूपात मदत केलेली, धन्यवाद.
व्यवस्थित घ्या, उभा राहून. वाईट अँगल मध्ये, वाईट अँगल मध्ये बंद कर ना.
या भावाने सुद्धा आपल्याला 201 रुपयाची आर्थिक स्वरूपात मदत केलेली आहे. धन्यवाद. जय शिवराय.
ए, इथं पुढे आले मावशी. मी जातो की मग मागं तू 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 लांब शेव तिकडच्या कोपऱ्यात.
वाईट अँगल मध्ये करता मी.
ते ग्लास तोरणा किल्ला दिला नव्हता. सगळेजण बोलत होते तोरणा किल्ला द्या म्हणून, दिला नव्हता.
मध्ये नका पाहिजे हो.
तू तिकडनं घे. आम्ही गेलो मला आले ना.
हे बघ, अशी तयारी नाही करायची. ते नुसतं ना होती ना, तसं गुप्त हे देवाचा आशीर्वाद बघा, तर पती
शंभूराजे.
त्याची असला की मग त्याचा काय स्टोरी आहे तिथली वाचा जसं हे बघ, स्वराज्य जननी जिजामाताची सुवर्ण तुला, म्हणजे जिजामातेला येन हा
सैनिकाचे कवच.
धनुष्यबाण एकदम घेते माहिती आहे ही याची भरून घेतो येत आहे.
नाही नाही, बरोबर येते.
मोते सरसेनापती प्रति शिवाजी अमर झाला. हे विक्री दालन आहे ना, विक्री दालन. शिवाजी महाराज प्रतिमा इथे विकायला, पुस्तके आहेत.
कॅमेरामॅन म्हणून आले.
गाईज, आता आम्ही मंदिराच्या वरती आलेलो आहे. जे शेवटची काढ हा बघा, हा मंदिर आहे आणि लोक चालताना बघा. हे बघा, असा बुरुज असतो, असा बुरुज असतो पाठीमागच्या भागून.
आदर्श भावी पिढी घडवण्यासाठी आहे. छत्रपती शिवरायांना योग्य दर्शन व्हावे, त्यांचे कार्य व इतिहास जगमाध्यमापर्यंत पोहोचविणे हाच नेमका हेतू आहे. यासाठी भविष्यातील आमच्या संकल्पना प्रत्यक्षात राबविण्याचा मानस आहे.
जसं उतरायचं आहे. शट. गाईज, आता आम्ही इथून उतरलेलो आहे आणि लोक सेल्फी घेत आहे. या मंदिराचा भाग इथून आपण गेलो. ही अशी तोफ इथं लावलेली आहे आणि हा असा गार्डन आहे. हा मंदिराचा प्रवेशद्वार आहे, परंतु इथून आता बंद केलेला आहे. आणि हा
शापूर खुर्दरवरून आलेला
आता प्रवेशद्वार आहे. याला दोन गेट आहे, दोन दरवाजे, एक येण्याचा एक जाण्याचा. आता आमचे संपलेलं आहे, तर आता आम्ही निघत आहे बाहेर. गाईज, आता मंदिराचं दर्शन झालेलं आहे, शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेतलेला आहे. तर आता आम्ही समाप्ती करत आहे. धन्यवाद. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल, नक्की शेअर, सबस्क्राईब करा, लाईक करून फॉरवर्ड पण करा. Thank you.